आता दोन हजार चोवीस ते पंचवीस आपण या वर्षी आपण दोनशे अठ्ठावन्न बालविवाह थांबवलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण एफ आर अठरा केलेले आहेत. आणि बालविवाह म्हणजे अत्यंत खूप बीड जिल्ह्यासाठी बिकट परिस्थिती आहे. ह्याच्यामध्ये पाहिलं गेलं तर म्हणजे बालविवाहाचा जर आकडा पाहिला आणि वास्तव्य स्वरूपामध्ये जी परिस्थिती आहे, जी अंडरग्राऊंडला जाऊन पाहिली आपल्या, ती एवढी बिकट आहे की त्याबद्दल मला खूप म्हणजे वाईट वाटतं की आपण बीड जिल्ह्यामध्ये आपण कधी हे करणार. हा आकडा कमी होण्याच्या ऐवजी जास्त वाढत चाललो आहे. मग का वाढत चालला आहे हा आकडा? ह्याच्यामध्ये आपण म्हणजे खूप आपलं शासन काम करतं आहे, आपले सामाजिक कार्यकर्ते काम करतायत, आपले काही स्वयंसेवक आहेत ते पण काम करतायत, काही अन्य लोक आहेत ते पण काम करतायत, तरी पण हा आकडा का वाढतोय, का वाढत चालला आहे, ह्या ह्या पाठीमागचं खूप म्हणजे विशेष करून अभ्यास करण्याचं खूप गरज आहे. आणि ज्यावेळेस आपले मॅडम होत्या दीपा मुधोळ मॅडम, तर त्यावेळेस आपण खूप छान प्रकारे हे यशस्वी प्रम यशस्वीरित्या आपण थांबवलेत हे बालविवाह. आणि त्याच्यामध्ये एफ आर करूनसुद्धा आणखीनही आकडेवारी ह्या आहेच, चलतोय हा आकडेवारी. हा आकडेवारी येऊन देखील जो गोपनीय आकडा आहे की शंभर बालविवाह झालेले आहेत किंवा पन्नास आहेत, तीस आहेत, हे बालविवाह आणखीन पण उघडीस आलेले नाही आहेत काही ठिकाणचे. कारण की बीड जिल्ह्यातले काही लोक ऑदर सिटीला जाऊन सुद्धा बालविवाह करायलेत. अशा केसेससुद्धा आहेत की आपल्याकडे की बीड बीड जिल्ह्याचे लोक आहेत की ते तिकडे जाऊन बालविवाह करतायत, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये करतायत. कारण की आपण एवढं छान काम करतोय, त्यांच्यापर्यंत कशा ना कशा स्वरूपात पड पडतोय तिथं जाऊन. आपले ग्रामसेवक आहेत, पोलीस विभाग आहे, अंगणवाडी सेविका आहेत, सरपंच आहेत, हे सगळे आपल्याला मदत करतायत. आपण एक कॉल केला तर तो अर्धा तासाच्या आतमध्ये तो फॉलोअप घेतला जातो. अर्ध्या तासाच्या आत फॉलोअप घेऊन तो बालविवाह थांबवला जातो. हे कुठेतरी जनतेला माहिती झालेलं आहे, त्यामुळे ते ऑदर सिटीला जातात. पण एवढं पण त्यांना माहिती नाही आहे की हा दहा नऊ आठ जो आहे हा टोल फ्री नंबर आहे. हा टोल फ्री नंबर पूर्ण पोहोचलेला आहे. जनजागृती त्याची एवढ्या प्रमाणात झालेली आहे की सगळ्यांना माहिती आहे की हा नंबर जो आहे की ह्याला तात्काळ ह्याला बॅलन्स लागत नाही आहे. हा toll free toll free number असल्यामुळं जनजागृती शाळेमध्ये झालेली आहे, सर्वसामान्यपर्यंत हा नंबर पोहोचलेला आहे. त्यामुळं हा कॉल तात तात्काळ अर्धा तासाच्या आत हे मुलांची जी आहे समस्या सोडवली जाते. पण तरी देखील मला वाईट वाटतंय की हा आकडा खूप जास्त आहे म्हणून.